नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
हात जोडते पाया पडते चरणी ठेविते माथा. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. चढुनी घाट चालुनी वाट आलो तुझ्या दारी. भक्ती भावे पूजा केली तुझी शिव त्रिपुरारी. चढुनी घाट चालुनी वाट आलो तुझ्या दारी. भक्ती भावे पूजा केली तुझी शिव त्रिपुरारी. बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने विधाता. बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने विधाता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. तुझिया चरणी शांत बसूनी ध्यान तुझे केले. तुझ्या नामात रंगून गेले देह भान हरले. तुझिया चरणी शांत बसूनी ध्यान तुझे केले. तुझ्या नामात रंगून गेले देह भान हरले. प्रसन्न हो रे तारुण ने रे कृपा करी रे आता. प्रसन्न हो रे तारुण ने रे कृपा करी रे आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. धन्यवाद.